नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढच्या काही तासात महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक नक्कीच करा. तर पुढच्या काही तासात पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस तर काही भागात मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये बघितलं तर मुंबई असेल, पालघर असेल, त्याचप्रकारे रत्नागिरीचा काही भाग आहे, गोरेगाव चिपळूणचा काही भाग आहे, त्याचप्रकारे राजापूर, सावंतवाडी, पणजी या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये सातारा, कराड, कोडोली, पुणेच्या पश्चिम भागात पावसाचा जोर राहू शकतो. जुन्नर, खेड या भागांच्या देखील पश्चिमेकडे पावसाची शक्यता आहे. त्याचप्रकारे नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये पश्चिम आणि दक्षिण भागात मध्यम ते जोरदार तर इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. याच काळामध्ये शिरपूर, जळगाव, पाचोरा या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज असून त्याचप्रकारे संभाजीनगर, पैठण, जालना, सेलू, माजलगाव, बीड, जामखेड, कैज, परळी, लातूर या भागात जोरदार ते काही भागात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. अमरावती, शेगाव त्याचप्रकारे वाशिम जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता राहणार आहे. पूर्वेकडे नागपूर, चंद्रपूर या भागात देखील मध्यम ते जोरदार तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते.